जय श्रीकृष्ण सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण भगवद्गीतेतील ज्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला काल सांगितलं त्याचं तात्पर्य आज आपण जाणून घेऊयात. आणि त्याआधी तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं आहे, तर चला आधी आपण ते बघूयात आणि त्यानंतर त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तर चला आता मी तुम्हाला काहीतरी एक वेगळं दाखवणार आहे. आणि हे बघा, इथे आहे आमच्या लिंबोणीचं छोटं रोप आहे बघा. मोठ्या लिंबोण्या तर आहेतच, पण इथे एक छोटंसं रोप आहे आणि हा पुदिना आहे. आणि मला जे तुम्हाला दाखवायचं होतं ते आहे हे. तुम्ही म्हणाल हे काय नवीनच, तर मी बघा इथे टरबुजाच्या बिया टाकल्या होत्या आणि ते असं एकदम मस्त असं उगवलं आहे. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवावं. आणि बघ किती सारी रोपं आली आहेत इथे. आणि मी सारखं असं काही ना काही काही ना काही एक्सपेरिमेंट करत असते, काहीतरी बघत असते करून. आणि मी जे काय लावते ते उगवतंच. तुम्हाला पलीकडे मोसंबीची रोपं पण दाखवली, ती पण खूप छान उगवली आहेत. आणि तसंच बघा इथे मी इथे टरबुजाच्या बिया टाकलेल्या पण खूप छान उगवल्यात. पण याला टरबूज लागेल की नाही हे काय मला माहीत नाही, कारण सकाळी मी मम्मीला दाखवलं तेव्हा मम्मी म्हणली इथं काय ते येणार नाही, कारण इथे जास्त ऊन नाही, शेतात लावावं लागतं म्हणली. पण इथे हे बघा असं ऊन येतं ना. तर आता आपण बघूयात की याला टरबूज येतात की नाहीत. आणि हे बघा इथे सगळे असे झाडं असल्यामुळे मम्मी म्हण म्हणत होते की तिथे ऊन नाही जाणार, सावली पडेल म्हणली तिथे, त्यामुळे यायचं नाही तिथं काय. पण बघू आता आपण त्याला येतं की नाही काय. आणि हे बघा इथे आहे आपली मनू. आणि मनूचं काय नाही, सारखं तोंड चालूच असते, सा सारखं काही ना काही काही ना काही खातच असते. आणि तिला खाण्यासाठी इथे असं चारा पण बांधलेला आहे. तिथे नवीन चारा बांधावा लागेल, तो काल बांधलेला होता. आणि आता तिला खायला इथे असं कटर ठेवलेलं आहे. आणि इथे आहे आपली हरणू. हरणे. आणि बघा आमच्या हरणीला माझी किती माया येते बघा. मी जवळ आली की असा माझा हात चाटायला लागते.
आणि सारखं मी तिला अशी पळवत असते ना, तिला पण पळायला आवडतं, तिला पण एका जागेवर बसायला नाही आवडत. तर चला आता आपण भगवद्गीतेतील ज्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला काल सांगितलं त्याच्या पुढील तात्पर्य जाणून घेऊयात. आणि हे कुंडी बघा, आम्ही सामान घेतलं होतं, एक महिनाभर झाला असं मी सामान घेऊन. आणि अशी कुंडली मी ते हॉलमध्ये ठेवली आहे, छान दिसतं जरासं म्हणून. आणि या ज्या बारक्या कुंड्या आहेत ना त्या आम्ही यात्रेतनं घेतल्या होत्या बघा ह्या. आणि ती इथे टी व्हीपाशी ठेवली. आणि ही विठ्ठल रुक्माई जी आमच्या संध्यानं आणली होती, ती जेव्हा सहलीला गेली होती तेव्हा. तर चला आता, आणि इकडे बघा माझा स्वयंपाक पण झालेला आहे, म्हणजे भात शिजतोय बघा इथे पोळलं. आणि इथे मी बनवलेलं आहे मस्तपैकी खमंग असं वरण. तुम्ही म्हणाल काल पण वरणच बनवलं होतं, आज पण वरण, रोज रोज वरणच काय. तर काल मी तुरीचं वरण बनवलं होतं आणि आज मी मुगाचं वरण बनवले. आणि संध्याच्या तोंडात लागले त्यामुळे तिला तिखट जास्त खायला जमत नाही, त्यामुळे मी थोडंसं त्यात मिरच्यांचं कूट टाकलं होतं, म्हणजे मिरच्या वाटल्या त्यात टाकल्या होत्या आणि थोडंसंच टाकलं, त्यामुळे काही नाही, ती पण खाईल ती. आणि हे बघा सध्या मी असं भगवद्गीतेला असं पिसामध्ये गुंडाळून ठेवलेलं असतं, ब्लाऊज पीसमध्ये. मला त्याला ते वरचं कवर शिवायचं, पण जसं की मी तुम्हाला सांगितलं मला आणखीन मशीन काय एवढी चालवता येत नाही, सिलाई मशीन चालवता येत नाही, पण मला शिकायचं आहे आणि भगवद्गीतेसाठी एक सुंदर असं कवर बनवायचं आहे. तुम्ही बघितलंच असेल खूप जणांनी भगवद्गीतेसाठी किंवा दुसरे काहीतरी मोठे ग्रंथ असतात त्यासाठी असे कवर बनवून ठेवलेले असतात, तर तसं मला पण बनवायचे, पण माहीत नाही मी कधी बनवू शकेल ते, पण मी लवकरच शिकणार आहे. आणि तुम्ही मला एक गोष्ट कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मी रोज तुम्हाला म्हणते की आपण भगवद्गीतेचं अध्ययन केलं पाहिजे, तर तुम्ही मला लवकरात लवकर कमेंट करून सांगा की तुम्ही भगवद्गीतेचं अध्ययन करायला सुरुवात केली की नाही, आणि भगवद्गीतेचं अध्ययन केल्यामुळे किंवा भगवद्गीता कोणी दुसरं वाचतंय आणि ते तुम्ही ऐकताय तर त्यामुळे तुमच्यामध्ये काय परिवर्तन झालं हे सांगायला तुम्ही मला अजिबात विसरू नका. तर काल आपण इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं, यापुढचं तात्पर्य आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. भगवान श्रीकृष्ण परम परम सत्य तथा पुरुषोत्तम आहेत आणि म्हणून त्या परमपुरुषाला शरण जाणारा मनुष्यच यशस्वी योगी होय. तर याच्या पुढील तात्पर्य खूपच सुंदर आहे, खूप छान आहे, त्यातनं आपल्याला खूप नवीन अशी माहिती मिळणार आहे. तर ते तात्पर्य जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. आणि हे बघा, माझ्याकडे बसवेश्वर महाराजांची अशी खूप सारी पुस्तकं आहेत आणि हे दोन पुस्तकं मी तुम्हाला आधी दाखवले होते आणि या पुस्तकातली माहिती मी आता सध्या घेते आहे, कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं, आमच्या गावात दहावीच्या मुलांचा रिझल्ट लागल्यानंतर एक मस्त असा कार्यक्रम ठेवतात आणि त्या कार्यक्रमाचं आयोजन क आयोजन जेव्हा होतं तर त्या कार्यक्रमामध्ये बसवेश्वरांचं भाषण पण ठेवतात. तर त्या भाषणासाठी ही सगळी पुस्तकं बघा मला उपयोगी पडतात आणि खूप छान माहिती यात बसवेश्वरांची सांगितलेली आहे आणि या माहितीवरून एक सुंदर असं भाषण मी बनवते. आणि हे बघा, अशी खूप सारी पुस्तकं माझ्याकडे आहेत बसवेश्वरांची. वचन संपदा, लिंगायत संस्कृती आणि संस्कार, बसवपथ आणि हे बघा, हे तीन पुस्तकं म्हणजे हे दोन पुस्तकं सेम आहेत आणि हे वेगळे, पण त्याचंही नाव सेमच आहे, पण पुस्तकातली माहिती थोडीशी वेगळी आहे. आणि हे बघा, हे इथे एक आहे लिंगायत धर्मसार आणि इथे बसवपथ नावाचा आणखीन एक पुस्तक आहे आणि हे एक पुस्तक आहे माझ्याकडे. आणि इष्टलिंग पूजा विधान हे पुस्तक आहे. तर तुमच्या गावात असं काही कार्यक्रम असेल जिथे तुम्हाला भाषण करण्यासाठी कोणी हवंय तर तिथे तुम्ही मला बोलवू शकता आणि मी कसं भाषण करते हे मी माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर लागेल, तर या व्हिडिओच्या लास्टला मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देते, तर त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून तुम्ही मला बोलावू शकता भाषण करण्यासाठी. आणि फक्त बसवेश्वरांचंच भाषण नाही, तर माझ्याकडे खूप सारे आणखीन पुस्तकं आहेत, खूप साऱ्या महापुरुषांची माहिती त्या पुस्तकांमध्ये आहे. तर कोणत्याही विषयावर तुम्हाला भाषण करण्यासाठी कोणी हवं असेल तर तुम्ही मला बोलावू शकता. आणि इथे बघा, आपला भात पण शिजून रेडी आहे. मी गॅस बंद करते.
आणि हे बघा, मी असं देवघरावर फक्त एकच फोटो ठेवलेला आहे का. आणि याची माहिती जर तुम्हाला सांगायची झाली तर आम्ही देवघरावर एकच फोटो का ठेवला, आणखीन काही दुसरं का ठेवलं नाही. तर असं सांगितलं जातं की देवघरावर जास्त काही ठेवलेलं नसावं, कारण देवांची जी एनर्जी आहे ती आपल्या पूर्ण घरात पसरली जाते, घरात शांतता राहते, सुखसमृद्धी राहते. त्यामुळे तुम्हीही तुमच्या देवघरावर उगाच काहीही ठेवू नका, फक्त एखादा देवाचा फोटो किंवा दुसरं काही तुम्ही ठेवू शकता. आणि आम्ही इथे असा मन्मथ स्वामींचा फोटो ठेवलेला आहे, दुसरं काय ठेवलेलं नाही. आणि जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तुम्ही मला कुठेही भाषण करण्यासाठी बोलावू शकता, तर तुम्ही एक ते दोन दिवसाआधी मला सांगू शकता, म्हणजे कसं की मला पण प्रिपरेशन करायला सोपं पडेल. तसं तर माझ्याकडे खूप सारी माहिती आहे, पण एक दोन दिवसाआधी सांगितलं तर त्याचं उत्तम भाषण तुम्हाला ऐकायला मिळेल. तर या व्हिडिओच्या लास्टला मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देते, त्यावर तुम्ही कॉल करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणखी माझं खूप सारं काम राहिले, जसं की मी तुम्हाला आत्ताच दाखवलं की माझा स्वयंपाक बनवून झाला आहे, पण आणखी मला खूप सारं काम आहे, माझं जेवणसुद्धा करायचं राहिलेलं आहे. आणि मी माझं काम झाल्याशिवाय काय जेवण वगैरे करत नाही. आणखी मला भांडे वगैरे घासायची आहेत. आणि आज आहे आमच्या पिऊचा बर्थडे. तर तुम्ही म्हणाल पिऊ कोण, तर माझ्या पप्पांच्या मित्राची बहीण, मित्राची मुलगी आहे ती, जिचं नाव पिहू आहे आणि तिचा आता सेकंड बर्थडे आहे आज. तर पिहूला माझ्याकडून बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा. तर तिथलाही व्हिडिओ मी तुम्हाला, म्हणजे तो व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल की पिहूचा बर्थडे कसा सेलिब्रेट केला, त्याच्यासाठी कसं डेकोरेशन वगैरे केलं होतं, ते मी तुम्हाला माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. ते चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजच्या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे काही दिवसांपूर्वी आपले एक हजार सबस्क्रायबर म्हणजे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळे माझे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. आणि तुम्ही म्हणाल की वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले मग तू त्याचं मोठं सेलिब्रेशन का नाही केलं, तर त्याच्यावर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या दिवशी काय गडबड गोंधळा झाला तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की आम्ही कसं सेलिब्रेशन केलं आणि त्या दिवशी नेमकं काय झालं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.